तुळजापूरचे श्री तुळजा भवानी माता अंबाबाई मंदिर हे महाराष्ट्रातील धाराशिव जिल्ह्यातील तुळजापूर येथील एक हिंदू मंदिर आहे. तुळजाभवानी देवी ही महाराष्ट्राची कुलस्वामिनी म्हणून ओळखली जाते. छत्रपती श्री शिवाजी महाराज या मंदिरात नेहमी येत असत, कारण श्री छत्रपती शिवाजी महाराजांची ही कुलस्वामिनी होय. महाराष्ट्रातील साडेतीन शक्तिपीठांपैकी श्री तुळजाभवानी देवीचे तुळजापूर क्षेत्र हे एक पूर्ण शक्तिपीठ आहे. ही देवी भगवती म्हणजेच भवानी म्हणून प्रसिद्ध आहे. महाराष्ट्र क्षेत्राची स्फूर्ती देवता, प्रेरणाशक्ती व स्वराज्य संस्थापक राजे श्री शिवछत्रपती यांची आराध्य देवता अशी ही तुळजापूरची भवानी देवी महाराष्ट्राची कुलस्वामिनी आहे. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक श्री छत्रपती शिवाजी महाराज यांना भवानी तलवार देऊन हिंदवी स्वराज्य स्थापनेचा आशीर्वाद दिला असा दावा केला जातो. इतिहास काय आहे? तुळजापूर हे धार्मिक स्थळ बालाघाटच्या एका कड्यावर वसले आहे. मंदिराच्या काही भागाची धाटणी हेमाडपंथी आहे. इतिहास व पुरातत्वदृष्ट्या हे मंदिर राष्ट्रकूट अथवा यादवकालीन मानले जाते. श्री तुळजाभवानी संबंधित सर्वात जुना शिलालेख तुळजापूर तालुक्यातील काती येथे इ स तेराशे सत्त्याण्णव सालच्या शिलालेखात पाहावयास मिळतो. मंदिराचे धार्मिक पूजेचे व्यवस्थापन व पुरोहिताचे अधिकार एकशे त्रेपन्न पाळीकर भोपे कुळाकडे आहेत. येथील वैशिष्ट्ये काय आहेत? श्री तुळजाभवानी मंदिरात प्रवेश करण्यासाठी दोन मोठी प्रवेशद्वारे आहेत. एका प्रवेशद्वारास राजे श्री शहाजी महाद्वार तर दुसऱ्या दरवाजाला राजामाता जिजाऊ महाद्वार असे नाव देण्यात आले आहे. देवीच्या मंदिरात जाण्यासाठी दगडी पायऱ्या आहेत. पायऱ्या उतरून खाली गेल्यानंतर गोमुख तीर्थ येथे दर्शनाला जाण्यापूर्वी भाविक येथे स्नान करतात तसेच हातपायही धुतात. समोरच कल्लोळ तीर्थ आहे. देवीच्या स्नानासाठी तीन तीर्थ एकत्र आली असे कल्लोळ तीर्थाच्या बाबतीत सांगितले जाते. मंदिराच्या मुख्य द्वारापाशी उजव्या सोंडेचा सिद्धिविनायक आहे. येथेच आदिशक्ती आदिमाया व अन्नपूर्णा देवीचे मंदिर ही आहे. त्या ठिकाणी आदिमाया आदिशक्ती पाठीमागे मातंगी देवीचे मंदिर असून श्री दत्त मंदिर, येमाई देवी व जेजुरी खंडोबा मंदिर ही मंदिरात लक्ष वेधून घेतात. देवीच्या मंदिरात जाण्यासाठी दगडी पायऱ्या आहेत. पायऱ्या उतरून खाली गेल्यानंतर गोमुखतीर्थ येथे दर्शनाला जाण्यापूर्वी भाविक येथे स्नान करतात तसेच हातपायही धुतात. समोरच कल्लोळ तीर्थ आहे. देवीच्या स्नानासाठी तीन तीर्थ एकत्र आली असे कल्लोळ तीर्थाच्या बाबतीत सांगितले जाते. मंदिराच्या मुख्य द्वारापाशी उजव्या सोंडेचा सिद्धिविनायक आहे. येथेच आदिशक्ती. पुढे गेल्यावर मंदिराचे आवारात दर्शनी घडते. या प्रशस्त आवारात भाविकांना बसण्याची सोय करण्यात आली आहे. येथूनच श्री तुळजाभवानी देवी मंदिराचे दर्शन होते. मंदिराच्या मुख्य गाभाऱ्याचा दरवाजा आहे तो चांदीच्या पत्र्याने मढविला असून त्यावर सुरेख असे नक्षीकाम करण्यात आले आहे. येथेच श्री तुळजाभवानीची प्रसन्न आणि तेजस्वी काळा पाषाणाची मूर्ती दिसून येते. तीन फूट उंचीची ही मूर्ती स्वयंभू आहे. अष्टभुजा महिषासूर मर्दनी सिंहासनावर उभी असून मस्तकाच्या मुकुटातून केसांच्या बटा बाहेर आलेल्या आहेत.
आईच्या आठ हातात त्रिशूळ, बिछवा, बाण, चक्र, शंख, धनुष्य, पानपात्र आणि राक्षसाची शेंडी आहे. पाठीवर बाणाचा भाता असून देवीच्या मुख्याच्या उजव्या व डाव्या अंगाला चंद्र व सूर्य आहेत. तुळजाभवानीचा उजवा पाय महिषासूर राक्षसावर तर डावा पाय जमिनीवर दिसून येतो. दोन पायांच्या मध्ये महिषासूर राक्षसाचे मस्तक आहे. श्री तुळजाभवानी देवीची मूर्ती आहे. येथे उत्सव मूर्तीची मिरवणूक न काढता प्रत्यक्ष श्री तुळजाभवानी देवीच्या मूर्तीची पालखीत बसवून मंदिराभोवती मिरवणूक काढली जाते. वर्षातून एकूण तीन वेळा मूर्ती सिंहासनावरून हलवून गाभाऱ्याबाहेर असलेल्या पलंगावर ठेवली जाते. नंतर विजयादशमीच्या दिवशी सीमोल्लंघनाच्या वेळी आईची पालखीतून मिरवणूक काढली जाते. देवीच्या पालखीसोबत श्रीयंत्र, खंडोबा आणि महादेवाची मिरवणूकही निघते. तुळजाभवानी मातेच्या मंदिरमधील रंगपंचमी. श्री तुळजाभवानी मातेच्या मंदिरमधील रंगपंचमी. श्री देवीच्या मंदिरामध्ये पारंपरिक पद्धतीने रंगपंचमी हा उत्सव साजरा होतो. काळभैरव भेंडोळी उत्सव. ही उत्सव म्हणजे विविध प्रकारच्या अलंकार पूजा करण्यात येतात असे अनेक कार्यक्रम साजरे होतात. या उत्सवाला लाखोच्या संख्येने भाविक भक्त तुळजापूरला येतात. श्री तुळजाभवानी मातेचा छबिनाबद्दल माहिती अशी आहे की छबिना म्हणजे श्री तुळजाभवानी मातेची उत्सव मूर्ती एका चांदीच्या मेघडंबरीमध्ये व श्री देवीच्या अनेक वाहनापैकी एका वाहनावर श्री देवीची चांदीची मूर्ती व पादुका ठेवून मंदिराभोवती एक प्रदक्षिणा पूर्ण करतात, याला छबिना म्हणतात. श्री तुळजाभवानी मातेचा छबिना कालावधी प्रत्येक मंगळवार, पौर्णिमेच्या एक दिवस आधी आणि पौर्णिमा या दिवशी आणि त्यानंतर एक दिवस अशाप्रमाणे करण्यात येतो. अश्विन कोजागिरी पौर्णिमेच्या अगोदरच्या दिवसाचा छबिना हा दिवाळी पाडव्याच्या दिवशी काढण्यात येतो. फाल्गुन पौर्णिमेचा छबिना गुढीपाडव्याच्या दिवशी काढण्यात येतो. श्री तुळजाभवानी मातेच्या वर्षातील एकवीस दिवस निद्राकाळातील छबिना काढला जात नाही. हा छबिना उत्सव पाहण्यासाठी भाविक येतात. महत्त्व. श्री तुळजा भवानी माता हे जागृत देवस्थान असून या छबिना उत्सवामध्ये ज्या ज्या ठिकाणी छबिना उभा राहतो त्या ठिकाणी तुळजापूर क्षेत्राच्या बाजूतील सर्व गावांच्या शिवा म्हणजेच गावची हद्द येते. या शिवांवर म्हणजेच हद्दीत उभे राहून सर्व जगताच्या रक्षणासाठी व कल्याणासाठी उभी राहते. येथे उभी राहून सारे जग पाहते व जगताचे कल्याण करते, म्हणून छबिना उत्सव काढण्यात येतो. या छबिना याचे महत्त्व अधिक आहे. तसेच अनेक भाविक छबिन्याच्या वेळी श्री तुळजाभवानी मातेच्या मंदिरमध्ये छबिन्यासमोर पोत पाजळून आई तुळजाभवानी मातेचा जयघोष करत असतात. या छबिन्यामध्ये प्रमुख वाद्य हे संभळ असते. गोंधळी बांधव हे विशिष्ट प्रकारे वाजवतात आणि त्यावेळी मंदिर परिसर हा मंगलमय वातावरणात हा छबिना उत्सव संपन्न होतो. श्री तुळजाभवानी मंदिर प्रशासन देवस्थानची नोंदणी मुंबई सार्वजनिक कायदा एकोणीसशे पन्नास अन्वये पब्लिक ट्रस्ट म्हणून एकोणीसशे बासष्ट साली झाली. येथे कसे पोहोचाल? तुळजाभवानी मंदिर सोलापूर छत्रपती संभाजीनगर रस्त्यावर असून सोलापूरहून बेचाळीस किलोमीटर तर धाराशिववरून बावीस किलोमीटर अंतरावर आहे.
हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. असे गावोगावचे मंदिरे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. जय भवानी माता की जय. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.